एका अल्पवयीन युवतीला दमदाटी करत विनयभंग, महाविद्यालयातील मुलींच्या मध्ये घबराट. सविस्तर बातमी पाहू. विरकरवाडी ते देवापूर दरम्यान एका अनोळखी तरुणाने एका अल्पवयीन मुलीला अडवून तिचा विनयभंग केल्याचा प्रकार निदर्शनास आला असून याबाबत mhaswad police ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्याची माहिती mhaswadचे सहाय्यक police निरीक्षक शिवाजी विभूते यांनी दिली आहे. याबाबत police स्टेशनमधून मिळालेली माहिती अशी, mhaswad शहरापासून जवळच असणाऱ्या एका नामांकित विद्यालयामध्ये शिकत असलेल्या महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीला विरकरवाडी ते देवापूर दरम्यान संजीव महादेव घुटुगडे या तरुणाने रस्त्यात एकटीला अडवून तू मला आवडते, तू माझ्यासोबत प्रेमसंबंध ठेव असं म्हणत तिला स्पर्श करण्याच्या उद्देशाने मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तुझे माझ्याकडे असलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करीन अशी धमकी दिल्याप्रकरणी संजीव महादेव घुटुगडे राहणार मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा mhaswad police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. Apala avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.